नमस्कार शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यात जे अवेळी पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीची नुकसानपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हे शासनाकडून आज जी आर निघालेला आहे. तर या जी आरमध्ये कोणकोणत्या विभागातील शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला या ठिकाणी तुम्ही लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहू शकता आजच्या दिवशी एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासनाकडून जी आर निघालेला आहे आणि या जी आरमध्ये जे आहे दोन महत्त्वाचे विभाग आहेत. यामध्ये कोकण विभाग असेल आणि नाशिक विभाग असेल, या विभागातील शेतकऱ्यांना किती लाभ मिळणार आहे यामध्ये आपण पाहून घेऊ. तर अतिवृष्टी व पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निर्दिष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येत आहे. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध दराने मदत देणार हे शासनाने देणार आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस चौदा यावेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण, आकस्मिक आग या इतर बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केलेले आहे. त्या अनुषंगाने बावीस जून दोन हजार चोवीस शासन निर्णयाने सततचा पाऊस नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आलेली होती आणि यामुळेच नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधी अवेळी पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे विभागाकडून आदेश काढून पाच ते सहा निधी मागण्याचे प्रस्ताव शासनाला प्राप्त झालेले आणि ते या एकतीस एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लाभ मिळू शकतो. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अवेळी जे पाऊस झाला होता, शासनाने नमूद केलेल्या चारशे एकोणतीस लक्ष रुपये चार कोटी एकोणतीस लक्ष एवढा निधी जी आहे वितरित शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. तर हा लाभ कोणाला भेटणार आहे? तर हा लाभ फक्त मित्रांनो कोकण विभाग आणि नाशिक विभागातील शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. त्यामुळं हे सविस्तररित्या आपण पाहून घेत आहोत. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एकच वेळेस याप्रमाणे विविध दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. म्हणजे एका हंगामात एकदाच लाभ देण्यात येणार आहे असं सांगण्यात येत आहे. हे सर्व मित्रांनो डिटेल जी माहिती आहे आपण काय थोडं वाचणार नाही, फक्त मेन मेन आपण यामध्ये माहिती वाचू. सदरचा खर्च आर्थिक दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये उपलब्ध झालेल्या निधीमधून उपलब्ध केलेल्या निधीमधून खर्च करण्यात यावा. तर या राज्यपालाच्या आदेशानुसार तुम्ही पाहू शकता की कैलास गायकवाड सहसचिव महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत एवढ्या प्रती पाठवल्या होत्या की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, माननीय उप उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता या सर्वांना अर्ज लिहून यामध्ये शेतकऱ्यांना लाभ देण्यात यावा हे सांगण्यात येत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की शासन निर्णय, महसूल निर्णय एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस सोबतचं पात्र नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करायच्या निधीचा एक तपशील तुम्ही पाहू शकता. यामध्ये तपशील तुम्हाला सांगल्याप्रमाणे कोकण विभाग आहे आणि नाशिक विभाग आहे. तर कोकण विभागातील दोन जिल्हे आहेत, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, आणि नाशिक विभागातील तीन जिल्हे आहेत, नाशिक, धुळे, जळगाव. हे कोकण विभागातील नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि ते नाशिक विभागातील डिसेंबर दोन हजार चोवीस अशा पद्धतीनं प्रस्तावाचा दिनांक आहे सोळा जानेवारी आणि कोकण नाशिक विभागाचा प्रस्ताव दिनांक आहे वीस फेब्रुवारी. तर शेतकऱ्यांची बाधित शेतकऱ्यांची संख्या पाहिलं तर रत्नागिरीमध्ये एकूण त्रेपन्न शेतकरी आहेत आणि सिंधुदुर्गमध्ये चारशे शेहेचाळीस शेतकरी आहेत. त्यांचं बाधित क्षेत्र पाहिलं तर या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सहासष्ट पॉईंट सात आणि नोव्हेंबर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सहा पॉईंट चार असं बाधित क्षेत्र आहे आणि त्यांना एवढा निधी उपलब्ध करून दिलेला आहे एक पॉईंट चार आणि नऊ पॉईंट आठ लक्ष कोटी रुपये. तर या ठिकाणी आपण आता नाशिक विभागाचा पाहू. नाशिक विभागामधील जे आहे बाधित शेतकरी आहेत ते टोटल पाचशे बावीस. धुळे जिल्ह्यामध्ये एकूण बाधित शेतकरी आहेत बाराशे बावन्न आणि जळगाव जिल्ह्यामध्ये बाधित शेतकरी आहेत अकराशे पंचेचाळीस. अशामध्ये सर्वात जास्त जे बाधित शेतकरी आहे या ठिकाणी मित्रांनो, तर हे जे आहेत धुळे जिल्ह्यामध्ये आहेत. धुळे जिल्ह्यामधील सर्वाधिक बाधित शेतकरी आहेत, त्यांना बाधित हेक्टर जे आहे नऊशे एकोणचाळीस हेक्टर एवढं बाधित अख्ख्या धुळे जिल्ह्याचं आहे आणि सर्वाधिक लाभ हे धुळे जिल्ह्यामध्ये येणार आहे. तर याचा विचार केला तर एवढा जे निधी आहे एवढा जे निधी आहे नाशिक आणि कोकण विभागातला आहे, म्हणून कोकण आणि नाशिक विभागातील कोकण विभागातील दोन जिल्हे, नाशिक विभागातील तीन जिल्हे अशा पद्धतीने एवढा लाभ टोटल जे आहे चारशे अठरा कोटी एवढा निधी वितरित होणार आहे आणि एकूण राज्याचे चारशे एकोणतीस म्हणून एवढा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. तर I hope की मित्रांनो तुम्हाला सर्व माहिती समजली असेल. समजली असेल तर आशा करतो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.